रक्षक ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष सुनीलदादा मोझर यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. रक्षक ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष सुनीलदादा मोझर यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी कार्यकर्त्यांनी वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. पीरवाडी येथील दादांचे खंदे समर्थक व समाजसेवक तन्वीर शेख व अमीर मुजावर यांनी आपली कर्मभूमी असलेल्या पीरवाडी येथील प्राथमिक शाळेतील व अंगणवाडीतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप केले. त्याचबरोबर चिमुरड्यांशी संवाद साधला. यावेळी शिक्षिका सौ खटमल यांच्याशी त्यांनी संवाद साधून प्राथमिक शाळेला जी काही मदत लागेल ती द्यायची आम्ही सर्वतो सर्वतोपरी प्रयत्न करू असे आश्वासन दिले. यावेळी पीरवाडी येथील नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. या उपक्रमाचे समाजातील सर्व स्तरातून कौतुक होत आहे. मी Samyak Maharashtra Newsसाठी प्रमोद चिनके. अशाच नवीन नवीन बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
निमित्तानं सुशीलदादा मोझर यांचा वाढदिवसानिमित्तानं शालेय वाटप करतोय आपण पिरवाडीत सर्व विद्यार्थ्यांना.
आणि दादांना, सुशीलदादा मोझर यांना.
सुशीलदादा मोझर यांना वाढदिवसाच्या आमिरभाई अ, आमिरभाई मुजावर यांच्याकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.